विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, संत कबीर, माता रमाई यांच्या विचारांना माझे त्रिवार अभिवादन. आजच्या ह्या नेत्रदीपक कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या दुसरे जे पुष्पगुंफकार आहेत ते प्रवचनकार डॉक्टर प्राध्यापक केशर जाधव गुरुजी, त्याच पद्धतीने आपल्या बौद्धजन पंचायत समितीचे उपकार्याध्यक्ष आदरणीय एच आर पवार सर, आदरणीय दुसरे उपकार्याध्यक्ष चंद्रमणी तांबे साहेब, अतिरिक्त सरचिटणीस आदरणीय विठ्ठल जाधव सर, चिटणीस आदरणीय श्रीधर सावळी साहेब आणि हा संस्कार समितीचा जो संपूर्ण कारभार आहे तो कारभार ज्यांच्या मंगलमय वाणीनं या ठिकाणी संपन्न होतो ते संस्कार समितीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय मंगेश पवार गुरुजी, त्याच पद्धतीनं संस्कार समितीचे चिटणीस आदरणीय मनोहर मोरे गुरुजी, आत्ताच ज्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे ते आदरणीय आपल्या बौद्धजन पंचायत समितीचे सरचिटणीस राजेशजी घाटगे, मध्यवर्ती महिला मंडळाच्या सन्माननीय अध्यक्षा आणि गेली अनेक वर्ष या बौद्धजन पंचायत समितीवरती ज्यांनी जीवापाड प्रेम केलं त्या आमच्या भगिनी सुशीलाताई जाधव, बौद्धजन पंचायत समितीचे सर्व कार्यक्रम हे अनेक वर्तमानपत्रामध्ये ज्या छापून आणतात ते या विभागाचे गटप्रतिनिधी आदरणीय राजाभाऊजी गंभरे, त्याच पद्धतीनं आपले दुसरे ग गटप्रतिनिधी जाधव साहेब, माझ्या बंधू आणि भगिनी, खरं तर गेले अनेक वर्ष या कार्यक्रमाची प्रसिद्धी आपली Disha Social Media जी आहे ही करत असते. माझी तुम्हाला एक नम्रतेची विनंती आहे की त्यांचं जे चॅनल आहे ते आपण बघतो, पण त्यांना सबस्क्राईब आपण करायला पाहिजे, कारण जर आपण सबस्क्राईब केलं तर त्यांचे फॉलोअप वाढतील. आणि आपल्या बौद्धजन पंचायत समितीची एवढी मोठी ताकद आहे की आपले अनेक गट आहेत, अनेक बौद्धाचार्य आहेत, अनेक शाखा पदाधिकारी आहेत. त्याच पद्धतीनं पंचायत समितीची अनेक तरुण जे आहेत ते मोठमोठ्या उच्चपदस्थ अधिकारी आहेत. तर आपण एक फक्त बटन ते दाबायचं आहे, ते जर आपण सबस्क्राईब केलं तर आपला जो मीडिया आहे, सोशल मीडिया आहे, तो सोशल मीडिया सर्वांपर्यंत पोहोचेल. माझी तुम्हाला विनंती आहे आजच्या दुसऱ्या पुष्पाच्या निमित्तानं की त्यासाठी आपण साऱ्यांनी प्रयत्न करावे. खरं तर संस्कार समितीचं कार्य हे आपण पाहतो आणि हे कार्य आपल्या आंबेडकरी जनतेच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं असं कार्य आहे. वर्षावासाच्या पहिल्या सूत्रामध्ये पहिलं जे आपण पुष्प गुंफलं त्या पुष्पामध्ये ज्यांनी नवीन बौद्धाचार्य हे पद प्राप्त केलं त्यांना या ठिकाणी आपला सनद देता दिली आणि त्याच पद्धतीनं अनेक महिला बौद्धाचार्य देखील या ठिकाणी सनद प्राप्त त्यांनी केलेले आहे.
खरं तर मला यावर्षी अतिशय आनंद झाला पवार गुरुजी की तुम्ही जे प्रवचनकार जे आहेत ते सर्वच्या सर्व प्रवचनकार हे बौद्धाचार्य केले आहेत. आणि मग जे बौद्धाचार्य आहेत ते या ठिकाणी प्रवचन देतील, त्यांच्या प्रवचनाच्या माध्यमातून एखाद्या विषयावर बोलायचं असेल तर त्या विषयाचे ते अभ्यास करतील आणि मग बाहेर जाऊन जनतेमध्ये जाऊन लोकांमध्ये जाऊन ते तशा पद्धतीचा प्रसार आणि प्रसार करण्याचं कामकाज करतील. तर हे महान कार्य आज आपल्या संस्कार समितीच्या विद्यमानं या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व बौद्धाचार्यांना माझी विनंती आहे की आता पावसाचे जरी दिवस असले तरी देखील आपल्या जीवनातलं हे अतिशय महत्त्वाचं असं कार्य आहे जे बौद्धजन पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी श्रवण करता येतं आणि आपल्या जीवनाचं सोनं करण्याचं हा जो वर्षावास प्रवचनाचा जो कार्यक्रम आहे तो आपल्या जीवनातील अतिशय महत्त्वाचा असा कार्यक्रम आहे. आपण या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि आजच्या ह्या दुसऱ्या पुष्पाचं जे अध्यक्षपदाचं नाव नावाची सूचना माझी या ठिकाणी केलेली आहे त्या अध्यक्षपद मी स्वीकारतो. बऱ्याचदा असं होतं की शेवटी शेवटी मला काय बोलता येत नाही, म्हणून म्हटलं आज आपण सुरुवातीला दोन मिनिटं बोलूया. आणि मग बऱ्याचशा लोकांचं मी प्रत्येक कार्यक्रमाचा अध्यक्ष असतो आणि माझ्या हातात ज्याला माईक येतो त्यावेळेस समोर माणसं असतात चार, आणि मग म्हणून म्हटलं आता सुरुवातीला दोन शब्द बोलून घ्यावा म्हणून या ठिकाणी बोललो. मी तुम्हा सर्वांना या वर्षाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या साऱ्यांचं जीवन हे पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे तेजोमय व्हावं अशी भगवंत चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि माझे अध्यक्षपद स्वीकारतो. जय भीम.